तर आज आहे ना, उद्या महाशिवरात्र आहे, सॉरी. तर मी आजच इकडे चालले दर्शनाला खांदेश्वरीला. उद्या खूप गर्दी असते म्हणून म्हटलं चला आजच जाऊन येऊया. तर मला खूप उशीर झाला, मी लवकर जाणार होते. आणि तिथे आहे ना बोरीचे असे गा गावठी बोरीचे झाडे होते, तर म्हटलं तिथून बोरं आणायचे होते मला, तर नाही झाले, मला लवकर जायला नाही मिळालं. आता अंधार पडला आहे खूप. तर हे बघा खूप अंधार पडला आहे. तर जाऊ द्या, मिळाले तर ठीक आहे, दिसले उजाडात तर आणणार आहे, नाही तर येणार तसेच. तर चला बघू काही दुकानं वगैरे लागलेत का, उद्याची तयारी तिथे बघूया. चला तर मी आता तिथे गेल्यावर तुम्हाला मंदिरात गेल्यावर दाखवते. तर हे बघा आता मी चाललोय खांदा कॉलनीतून मंदिरात. तर पुढचं दाखवते तुम्हाला. हे बघा इथून चाललोय. तर इथेच आमच्या निखिलची शाळा आहे. हे बघा इकडे निखिलची शाळा आहे, साईडने पत्रे वगैरे लावले. इथून आता आम्ही नाही, निखिलची शाळा नाही ते, हो सॉरी, पुढे. इथे उद्याच्याला सगळे दुकानच राहणार आहेत या साईडला. इथे सगळीकडे दुकानच राहणार. खूप गर्दी असते, खूप मोठी यात्रा भरते. काय आत्ताच लागले ते बघा दुकानं वगैरे इथे छोटे छोटे फुगे, ऊसाचे, रसाचे, ते बघा असे लागले दुकानं आजच. तर बघूया, हे बघा दुकानं लागलेत. उद्या ह्या साईडने पण लागलेत. उद्या तर खूपच गर्दी राहणार. बरेच पैकी म्हणजे लागलेत दुकानं. तर उद्या खूप गर्दी राहील, एवढी गर्दी की कुठलीच गोष्ट म्हणजे असं बघायला मिळणार नाही. आज लागलेत काही काही दुकानं. शिवाजी महाराजांची मूर्ती खूप छान आली, असे खेळणे वगैरे. इथे बघा हनुमान मंदिर आहे. खूप लागलेत दुकानं, मला वाटलं नसते लागले पण लागलेत. तरी पण लोक आहेत, बघतायत. आज पण आहे तेवढी गर्दी. हे बघा इकडे हे साईडला इथे गार्डन आहे खांदा कॉलनीचं. मला वाटलं नसन गर्दी पण आहे. तर बघा आता इथून आता आम्ही मंदिरात जाणार. इथे बघा हे तळ आहे इकडे. उद्या खूप गर्दी होते ना, म्हणून म्हटलं आजच चला आपण पाया पडून येऊ निवांत. उद्या खूप गर्दी असल्यामुळे.
गाडी नेली आपली पोलिसांनी.
तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी, पहावे पुराणी विचारुनी. आदिनाथ उमा बीज प्रगटले, मच्छिंद्राला झाले सहज स्थिती.
त्याची प्रेम मुद्रा गोरक्षादी धनी, पूर्ण कृपा केली गहिनी नाथा.
वैराग्य तापना सप्रेमे निवाला, ठेवा जो लाधला शांती सुख.
निशंक निशंक विचारता मानी, तुका अंतरुदयी रागन.
विरक्तीचे पात्र अन्वण्याचे मुख, येऊन सम्यक अनन्यता.
निवृत्ती गहिनी कृपा केली पूर्ण, कुळ हे पावन कृष्ण नाम. त्याची प्रेम धनी,
मुद्रा गोरक्षादी पूर्ण कृपा केली गहिनीनाथा. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोध गोरक्षाची
गोरक्ष वळला गहिनी
गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवा सार चोजविले.
मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला, गोरक्ष वळला गहिनी
गहिनी प्रसादे निवृत्ती दातार, ज्ञानदेवा सार चोजविले.
मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला, गोरक्ष वळला गहिनी.
अवघे त्रैलोक्य आनंदाची आता, त्यांनी जगन्नाथा चित्त केले.
केलं उद्यासाठी.
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन.
एका जनार्दनी एकपणे उभा, चैतन्याची शोभा शोभत.
उद्यासाठी हे सगळं केलंय बघा तलाव.
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन.
अवघाची संसार सुखाचा करीन, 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 अवघाची संसार सुखाचा करीन.
जाऊया इथून असं, नाही तर फिरून खूप आहे.
कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. कृष्ण देवाने हळूच भेटेना माहेरा आपुलिया, भेटेना माहेरा जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा. सरस्वती देवीवर विठ्ठलाचे भेटी, बाप रखुमादेवीवर विठ्ठलाचे भेटी. बाप रखुमादेवीवर विठ्ठलाचे भेटी, बाप रखुमादेवीवर विठ्ठलाचे भेटी.
बाप रखुमादेवीवर विठ्ठल भेटी, बाप रखुमादेवीवर विठ्ठल भेटी.
आपुल्या सेवेसाठी करुणी ठेला, आपुल्या सेवेसाठी करुणी ठेला, आपुल्या सेवेसाठी करुणी ठेला, आपुल्या सेवेसाठी करुणी ठेला, आपुल्या सेवेसाठी करुणी ठेला. जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा. भेटेना माहेरा आपुलिया, भेटेना माहेरा आपुलिया, भेटेना माहेरा आपुलिया. जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया पंढरपुरा, जाईन गे माय तया. श्री गुरु सारिखा पाठीरांता काय कृष्ण देवाने धाडिले रूप, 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 कृष्ण देवाने धाडिले रूप. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा.
चला चाललो आम्ही आता घरी. झालं दर्शन वगैरे. खूप छान आहे असं झाड वगैरे. खूप छान झाड वगैरे. तर उद्या इथून लाईन असणार जायला यायला. इथं आम्ही यायचो गार्डनला. इथे छोट्याशा मुलांना खेळायला असं छोटे छोटे. तर चला आता आम्ही चाललो घरी.